मकर राशी या 10 घटनांनी तुमचं आयुष्य बदलेल. प्रेम, पैसा, नात्यांचा अंत. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मकर राशीच्या लोकांनो, सावध रहा. येणाऱ्या काही दिवसातच एक भयंकर वादळ येत आहे. स्वामी सांगतात की तुमच्या आयुष्यात अशा 10 धक्कादायक घटना घडणार आहेत ज्याची सत्य ऐकल्यावर तुमच्या अंगावर काटा येईल, तुम्हाला घाम फुटेल. तुमच्या घरातील शांततेचं कवच आता फुटणार आहे. तुम्ही ज्यांच्यावर आंधळा विश्वास ठेवला तेच आता तुमचा घात करणार आहेत. नशीब बदलण्यापूर्वी निसर्ग तुमची कठोर परीक्षा घेणार आहे. त्यासाठीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि पुढचा प्रत्यक्ष तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी हा पुढचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्ही ही सावधगिरी बाळगली नाही तर होणारा नुकसानीला तुम्ही स्वतः जबाबदार असाल. घटना क्रमांक 1, घरातील शांततेचे कवच फुटणार. पहिली मोठी घटना म्हणजे तुमच्या घरातील छुपा वादाचा स्फोट. स्वामी सांगतात की मौनी अमावस्यानंतर मकर राशीच्या घरात असा एक प्रसंग उघड होईल जो आत्तापर्यंत सर्वांच्या नजरेतून लपवला होता. केवळ लहान वाद नसेल तर घरातील व्यक्तींच्या खाजगी गोष्टी की जसे की आर्थिक व्यवहार असतील, विवाहातील लपवलेले निर्णय किंवा जुनी कौटुंबिक मतभेद अचानक बाहेर येतील. यामुळे घरातील वातावरण रडणे, आरोप प्रत्यारोप आणि मानसिक ताणतणावाने भरून जाईल. शांत दिसणाऱ्या घरात अचानक वादळाची स्थिती निर्माण होईल. घटना क्रमांक 2, अंगातून घाम काढणारे सत्य. दुसरी घटना म्हणजे एक असे सत्य जे समोरील जे ऐकून तुमच्या शरीराला थरकाप सुटेल. मकर राशीसाठी ही येणारी खरी धक्कादायक बातमी असेल. स्वामी सांगतात की नातेसंबंध किंवा वारसा हक्क संबंधी अशी माहिती तुम्हाला मिळेल याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. घटना क्रमांक 3, विश्वासघाताचा भीषण धक्का. तिसरी आणि सर्वात वेदनादायी घटना म्हणजे जवळच्याच व्यक्तीकडून होणारा विश्वासघात. स्वामी सांगतात हा विश्वासघात तुमच्या घरातील व्यक्ती, व्यावसायिक भागीदार किंवा जीवाभावाचा मित्रही असू शकतो. तुम्हाला वाटले होते की हा माणूस तुमच्या संकटात पाठीशी उभा राहील, पण वास्तवात तो तुमच्या यशाचा किंवा पैशाचा फायदा घेण्यासाठी खेळवत आहे. हे उघड झाल्यावर तुमच्या भावनांचा आणि आत्मविश्वासाचा चक्काचूर होऊ शकतो. चौथी घटना म्हणजे आर्थिक उलाढाल आणि पैशांचा दबाव. पैशाशी संबंधित ही चौथी घटना अचानक धनलाभाची शक्यता आहे. पण स्वामी सांगतात की हा पैसा आनंदापेक्षा जास्त टेन्शन घेऊन येईल. पैसा येईल, पण त्यासोबतच कायदेशीर अडचणी, करारातील गोंधळ किंवा लोकांशी मोठे मतभेद निर्माण होतील. ज्या संधींची तुम्ही वाट पाहत होता ती मिळेल, पण ती तुमच्यावर प्रचंड मानसिक दबाव टाकेल. आर्थिक नियोजन करताना तुमची कसोटी लागणार आहे.
पाचवी घटना म्हणजे वडीलधाऱ्यांचा निर्णय आणि शब्द. स्वामी सांगतात की वडील, आजोबा किंवा घरातील एखादी मोठी व्यक्ती असा एक कठोर निर्णय घेईल जो तुमच्या भविष्यासाठी अत्यंत निर्णायक ठरेल. हा निर्णय कदाचित तुम्हाला सुरुवातीलाच अन्यायकारक वाटेल किंवा तुमच्या इच्छेविरुद्ध असेल, पण परिस्थिती तुम्हाला तो स्वीकारायला भाग पाडेल. हा निर्णय संपूर्ण कुटुंबाच्या भविष्याची दिशा ठरवणारा असेल. सहावी घटना म्हणजे तुमच्या नशिबाचे वळण. तुमचे नशीब बदलणार, पण स्वामी सांगतात की त्याआधी तुम्हाला एक मोठी मानसिक आणि सामाजिक परीक्षा द्यावी लागेल. जुने शत्रू किंवा स्पर्धक तुमच्या कामावर आणि निर्णयावर प्रश्न उपस्थित करतील, तुमची बदनामी करण्याचा प्रयत्न करतील. या काळात मकर राशीचा व्यक्ती संयम ठेवेल त्याच्याच नशीब भविष्यात सोन्यासारखे उजळेल. सातवी घटना म्हणजे जिभेवर नियंत्रण ठेवा. अन्यायघात तुमच्या वाणीशी संबंधित आहे. स्वामी सांगतात की अमावस्येनंतरचा तुमचा राग, चिडचिड वाढू शकते. रागाच्या भरात बोललेला एखादा चुकीचा शब्द तुमच्या आयुष्यात मोठी आपत्ती उडवू शकतो. जवळचे नाते तुटू शकते किंवा नोकरी व्यवसायात मोठी हानीही होऊ शकते. या काळात मौन पाळणे हेच तुमचे सर्वात मोठे सुरक्षा कवच आहे. आठवी घटना म्हणजे एक अचानक येणारा फोन कॉल. स्वामी सांगतात की हा कॉल तुमच्या आयुष्यात चालू असलेल्या सर्व योजनांना स्थगिती देऊ शकतो. एखाद्या अत्यंत धक्कादायक बातमी किंवा त्यापेक्षा बदल या कॉलद्वारे तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. नववी घटना म्हणजे जुन्या नात्यांचा आणि नवा प्रारंभ. नवी घटना म्हणजे आत्मपरीक्षण. स्वामी सांगतात की काही जुनी माणसे जे आत्तापर्यंत तुमच्या आयुष्याचा भाग होते ते कायमचे मागे पडतील. हे तुटणे तुम्हाला वेदना देईल, पण हे तुमच्या प्रगतीसाठी आवश्यक आहे. माणसांमधील फरक तुम्हाला समजेल आणि इथूनच मकर राशीच्या आयुष्यातील एक नवीन सशक्त पर्वाची सुरुवात होईल. मकर राशीच्या लोकांना स्वामी सांगतात, तुमच्या ग्रहांची चाल तुमच्यासाठी अत्यंत विलक्षण आणि काहीशी कठीण झाली आहे. तुमच्या राशीचा स्वामी शनी स्वतःच्याच राशीत असला तरी इतर ग्रहांची युती तुमच्या प्रेम संबंधावर आणि वैवाहिक आयुष्यावर प्रभाव टाकत आहे. जेव्हा ग्रहांची चाल वक्री होते तेव्हा तुमच्या मनात संशयाचे भूत घर करू लागते. स्वामी सांगतात, येणाऱ्या काळात तुमच्या नात्यात अविश्वासाचे ढग दाटून येतील. तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता त्यांच्या प्रत्येक हालचालीवर तुम्हाला संशय येईल, पण लक्षात ठेवा, हा ग्रहांचा खेळ आहे. दहावी घटना म्हणजे प्रेमसंबंधात अचानक येणारे वादळ. मकर राशीच्या प्रेमी मुलांसाठी स्वामी सांगतात, शुक्राची स्थिती आता बदलत आहे. शुक्र हा प्रेमाचा कारक आहे, पण तो जेव्हा राहू किंवा केतूच्या छायेत येतो तेव्हा त्याचा दुरावा निर्माण होतो. तुमच्या जोडीदारासोबत साध्या कारणांवरून सुरू झालेला वाद मोठ्या विरहामध्ये बदलू शकतो. जर तुम्ही अविवाहित असाल आणि कोणाला मागणी घालण्याचा विचार करत असाल तर स्वामी सांगतात की हा काळ संयमाचा आहे आणि आता घेतलेला निर्णय भविष्यात पश्चातापाचे कारण ठरू शकतो. जुन्या प्रेमाच्या आगमनाने गोंधळ. एक धक्कादायक गोष्ट म्हणजे स्वामी सांगतात की या काळात तुमच्या आयुष्यात जुन्या प्रेमाचे किंवा जुन्या नात्याचे पुनरागमन होऊ शकते. एखादी व्यक्ती अचानक तुमच्या आयुष्यात येईल आणि तुमच्या सभेच्या नात्यात अडथळा निर्माण करेल. तुमची मानसिक अवस्था अशी होईल की तुम्ही जुने की नवीन या दोघात अडकल्यासारखं वाटेल. स्वामींचा सल्ला असा आहे की भूतकाळाच्या मोहात पडून वर्तमान उद्ध्वस्त करू नका. वैवाहिक आयुष्यातील गुप्त गुपिते. वैवाहिक लोकांसाठी स्वामी सांगतात की पती पत्नींमधील गुप्त गोष्टी आता लपून राहणार नाहीत. जर तुमच्या नात्यात तिसऱ्या व्यक्तीचा शिरकाव झाला असेल तर सत्य इतके भयंकर असू शकते, तुमच्या संसाराची शांतता भंग पाडू शकते. स्वामी हे देखील सांगतात की जे नाते खोटेपणावर टिकले आहे ते तुटण्यास तुमच्या हिताचेच आहे. याच्यावर उपाय. स्वामींचा आशीर्वाद. या ग्रहांच्या भीषण चालीतून वाचण्यासाठी स्वामी सांगतात की आपल्या जोडीदाराशी संवाद वाढवा, संशयाला मनात जागा देऊ नका. दर गुरुवारी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा आणि जोडीदारासोबत बसून स्वामींची आरती करा. ग्रहांची चाल कितीही वक्री असली तरी स्वामींच्या कृपेने तुमच्या प्रेमाचे फूल पुन्हा बदलून बहर येईल. तर मकर राशीच्या माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी सांगतात की या 10 घटना आणि ग्रहांची वक्री चाल तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही, तुम्हाला तुमच्या भविष्यासाठी सावध करण्यासाठी आहेत. म्हणूनच मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.